नमस्कार मंडळी, महाराष्ट्र शासनाने राज्यासंदर्भात महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. काय आहेत निर्णय जाणून घेऊया. वृद्ध साहित्यिक व कलाकारांना पाच हजार रुपये मानधन. राजपत्रित अधिकारी महासंघाच्या कल्याण केंद्रासाठी वीस कोटी रुपयांचा अतिरिक्त निधी मंजूर. श्रीगोंदा तालुक्यातील शेती महामंडळाची जमीन एम I D सीला हस्तांतरित. ऑटोरिक्षा टॅक्सी चालकांसाठी कल्याणकारी मंडळ स्थापन करणार, पन्नास कोटी रुपयांचं त्यासाठी अनुदान. भुलेश्वरची जागा जैन इंटरनॅशनल ऑर्गनायझेशनला जिमखान्यासाठी वाटप करण्यात येणार आहे. संगणकीय न्याय सहाय्यक विज्ञान उत्कृष्टता केंद्र उभारणार असून गुन्ह्यांची वेगाने उकल करणार आहे. हाताने मैला उचलण्याच्या प्रथेचे उच्चाटन करणार असून रोबोटिक स्वच्छता यंत्र असलेले मॅनहोलकडून मशीन होलकडे योजना अशी योजना राबवणार. संगणक गुन्हे तातडीने निकाली निघणार, सेमी ऑटोमेटेड प्रोसेसिंग प्रकल्प राबविणार. राज्य पोलीस दलात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करण्यात येणार आहे. राज्य शिखर संस्थेची कळंबोली येथील इमारतीसाठी शुल्कमाफी करण्यात येणार आहे. तात्पुरत्या स्वरूपातील चौसष्ट वैद्यकीय अधिकाऱ्यांना नियमित करणार आहेत. मालमत्ता विद्रुपीकरणासाठी आता एक वर्षाचा कारावास असून दंडसुद्धा वाढवलेला आहे. एकशे अडतीस जलदगती न्यायालयांसाठी वाढीव खर्चाला मान्यता देण्यात आलेली आहे. राज्य शिखर संस्थेच्या कळंबोली येथील संस्कृत तेलुगू बंगाली साहित्यिक अकादमी स्थापन करणार. शासकीय निमशासकीय जागांवर आता मोफत चित्रीकरण करण्यास परवानगी देण्यात येणार आहे. विणकर समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ पन्नास कोटी भागभांडवलाची तरतूद. पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र शेळी व मेंढी विकास महामंडळाच्या भागभांडवलात भरीव वाढ करण्यात आलेली आहे. तर मंडळी, तुम्हाला हा video कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि असेच नवनवीन video पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.